होती की अध्यक्षपदाची निवड ही बिनविरोध करावी आणि त्याच्या विरोधी पक्षाला त्यांनी उपाध्यक्षपद द्यावं, ही जुनी परंपरा होती. परंतु ही परंपरा 1999 साली खंडित झाली आणि म्हणून ती प्रथा परंपरा पुन्हा चालू व्हावी याकरता म्हणून आम्ही अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध करायची ठरवलं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये जुन्या प्रथा परंपरा सुरू करा आणि लोकशाहीचा सन्मान करा अशा प्रकारची मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे.
मुख्यमंत्र्यांकडून कसा नेमका प्रतिसाद आहे, काय वाटतं?
मुख्यमंत्र्यांनी बोलताना खूप सकारात्मक अशा पद्धतीचं त्यांनी बोलणं केलं. शेवटी त्यांनाही त्यांच्या महायुतीमध्ये बसावं लागेल, त्यांच्यासमोर हा विषय मांडावा लागेल आणि योग्य तो निर्णय घ्यावा लागेल. मला असं वाटतं काहीतरी सकारात्मक निर्णय होईल अशी मला आशा आहे.
धन्यवाद सर.
स्वप्नील, घे एक मिनिट, एक मिनिट, मी सगळ्यात एक मिनिट बरं घ्या दादा.
चला एकत्र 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 प्लीज.
दादा, एक मी फक्त एकच प्रश्न घे, चालू कर.
नाही, मी एकत्र एकत्र अजिबात आता वेगळं नाही, एकत्र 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 घ्या.
हां, Bhaskar Jadhav आपल्यासोबत आहे. सर, आज तुमची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, काय नेमकी चर्चा झालेली आहे?
मी सांगतो काय ते
आज तुमची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली.
मुख्यमंत्र्यांसोबत बैठक केली. मुख्यमंत्र्यांसोबत महाविकास आघाडीतर्फे आम्ही दोन प्रस्ताव ठेवलेले आहेत की या राज्याची जुनी परंपरा आहे की अध्यक्षपदाची निवड बिनविरोध झाली तर उपाध्यक्षपदाचे पद हे विरोधी पक्षाला देण्याची जुनी, त्या पद्धतीनं अध्यक्षपदाची निवड आम्ही बिनविरोध केली आहे आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद द्यावं ही मागणी आम्ही केली. आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाचा सन्मान म्हणजे लोकशाहीचा सन्मान आणि लोकशाहीचा सन्मान म्हणून त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद हे विरोधी पक्षाला द्यावं आणि लोकशाही अधिक सुदृढ करण्याकरता मदत करावी असे दोन प्रस्ताव आम्ही त्यांच्यासमोर ठेवले.
विरोधी पक्षातून सर्वात मोठा पक्ष तुमचा आहे, तर तुम्हाला म्हणजे ठाकरे गटाला, शिवसेना ठाकरे गटाला विरोधी पक्ष मिळणार का?
हो हो हो. असं आहे की मुळामध्ये विरोधी पक्ष नेतेपद कोणाला मिळणार, विधानसभा अध्यक्षपद कोणाला मिळणार हे जरतरच्या गोष्टी आहेत, परंतु ज्या वेळेला ती वेळ येईल तेव्हा तिन्ही पक्ष एकत्र बसतील आणि त्या संदर्भातला निर्णय घेतील.
आज तुम्ही शपथ घेतलेली आहे, कुठेतरी काल शपथ घेण्यात आली नव्हती, तर विरोधक आज सत्ताधारी पक्षांकडून कुठेतरी संविधानाचा अपमान करण्यात आला होता अशी टीका
असं आहे, सत्ताधारी पक्षाला आता काय बोलावं हाच माझ्यासमोर प्रश्न आहे. आम्ही शपथ घेतली नाही म्हणजे आम्ही संविधानाचा अपमान केला आणि आज काही सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी काल शपथ न घेता आज घेतली, त्यांनी काय संविधानाचा सन्मान केला? आम्ही जर अपमान केला असेल तर त्यांनी पण केला. त्यामुळं टीका करताना थोडं भान राखून प्रत्येकाने टीका केली पाहिजे की आपल्या पक्षातल्या सदस्यांनी सुद्धा काल नाव पुकारल्यानंतर शपथ घेतलेली नाही आहे, याचा अर्थ संविधानाचा अपमान आम्ही केलेला नाही आणि त्यांनी सुद्धा तो केलाय असं आम्ही म्हणणार नाही.
काल नितेश राणेंना कुठेतरी
कोणाचा तरी प्रश्न विचारता रे, मी अनेक वेळा सांगितले की ते मला प्रश्न विचारत जाऊ नका म्हणून त्यांचे.
हे होते Bhaskar Jadhav. एकंदरीत व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह संतोष मोरे, News State Maharashtra, Mumbai.